भगवान शिवाच्या रहस्यमय कथा. देवांचे देव महादेव म्हणजेच भोलेनाथ शिवशंकर. आपण बऱ्याच पौराणिक कथांमध्ये वाचलेच असेल की शिवभक्तांना प्रसन्न झाले की मागितले ते वरदान द्यायचे. नंतर त्या वरदानालाच विकृत उपयोग करून देवांची पळताभुई थोडी व्हायची. अशा वेळेस विष्णूंना जलचर, उभयचर, पशु, मानव असे अवतार घेऊन त्या वरदानांची पूर्तता व समाप्ती करावी लागत असे. शिवशंकरांच्या अशाच रहस्यमय कथा आज आपण बघणार आहोत. भगवान शिव जो विध्वंसाचा देव म्हणून ओळखला जातो, यांच्या स्वभावाच्या काही कोमल छटासुद्धा आहेत. भगवान शिवाला 6 मुले होती. भगवान शिवाचा पहिला मुलगा भगवान गणेश अथवा कार्तिकेय नसून भगवान अयप्पा होते. लोक स्वाभाविकपणे हे विसरतात की भगवान शिवाला 2 पेक्षा अधिक मुले होती. शिवाला 6 मुले होती. त्यांची नावे अशी: अयप्पा, अंधक्का, भौमा, खुजा, गणेश आणि कार्तिकेय म्हणजेच सुब्रह्मण्या आणि एक अशोक सुंदरी नावाची मुलगी होती. या मुलांपैकी अयप्पा हा सर्वात मोठा आणि गणेश व कार्तिकेय सर्वात लहान होते. स्वामी अयप्पा हा भगवान शिव आणि मोहिनी, जो भगवान विष्णूंचा अवतार होता, यांच्या मिलनातून जन्माला आला होता. अयप्पा, अंधक्का, भौमा, खुजा आणि अशोक सुंदरी यांच्यानंतर खूप उशिरा गणेश व कार्तिकेय जन्माला आले. असे मानले जाते की जेव्हा गणेशाला मस्तक लावले गेले त्यावेळेस अशोक सुंदरी तेथे उपस्थित होती. शिव व कालीमाता. सस्मित मुद्रेचे भगवान शिव हे रागीट कालीमातेच्या पायदळी आहेत. संभवतः सर्वात विनम्र गोष्ट आपण पौराणिक कथांमधून शिकतो. भगवान शिव म्हणजेच महादेव हे देवी कालीमातेच्या पायदळी आहेत, तरीही हास्य मुद्रेत आहेत. हे खरं तर रोष आणि रागाचे प्रतिनिधित्व करतात, तरीही ते सर्वात दयाळू रूपात आहेत. एकदा देवी कालीमाता क्रोधाने विध्वंस करत चालली होती. कोणताही देव अथवा दानव, राक्षस तिच्या रक्तपिपासूपासून तिला थांबवण्याचे धाडस करत नव्हते. या महाशक्ती रूपातील थैमानाला थांबवण्यासाठी भगवान शिवाला सर्वांनी एक सामूहिक प्रार्थना केली. या देवतेची शक्ती इतकी होती की ती जिथे पाय ठेवेल तिथे पूर्णपणे विध्वंस होत असे. भगवान शिवाला समजले की त्यांनासुद्धा या शक्तीच्या बळाचे आकलन होत नव्हते. त्यांना भावनिक माध्यमातूनच तिच्यासमोर पोहोचायला लागणार होते. त्यामुळे त्यांनी ठरवले की या देवतेच्या रस्त्यात पडून राहायचे. अखेर जेव्हा कालीमाता त्या जागेवर पोहोचली जिथे शिव पडून राहिले होते, त्यांच्या छातीवर पाय ठेवेपर्यंत तिने त्यांना पाहिलेच नाही. कालीमाता आश्चर्यचकित झाली. आत्तापर्यंत प्रत्येक गोष्ट ज्याच्यावरती पाय ठेवत होती ती गोष्ट विनाशाकडे जात होती. फक्त हा एकच अपवाद होता.
त्यामुळे कालीमातेला खाली पाहायला भाग पडले होते आणि तिला भगवान शिव दिसले. अचानक झालेल्या जाणीवेने ती तिच्या दिवास्वप्नातून बाहेर आली आणि अतिशय लज्जित झाली. स्वाभाविकपणे आपली जीभ तोंडातून बाहेर काढून तिने आपली क्षमा दर्शवली. यापासून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. एखाद्याकडे कितीही संसाधने असली तरी काही वेळा युक्तीने काम करावे लागते, जसे भगवान शिवांनी केले. दुसरे म्हणजे किचकट प्रसंगातून आपल्याला स्वतःच्या विचारानेच बाहेर पडता येते. या गोष्टीतून आपल्याला भगवान विष्णूंच्या स्वभावाच्या छटा पाहायला मिळतात. जेव्हा प्रतिकूल परिस्थिती असते तेव्हा व्यक्तीने सामना केला तरच विजय प्राप्त होत असतो. तिसरे म्हणजे रुद्र अवतार हनुमान. भगवान हनुमान भगवान शिवाचे अवतार आहेत. भगवान हनुमान हे भगवान शिवाचा 11वा पुनर्जन्म आहे. म्हणून भगवान हनुमान हे रुद्र अवतार किंवा रुद्राचा पुनर्जन्म म्हणून ओळखले जातात. भगवान शिवसुद्धा रुद्र म्हणून ओळखले जात असतात. माणसाचे पूर्वज असलेल्या वानरांनी रामायणात रामाला मदत केली होती. हा विष्णूंचा पुनर्जन्म होता. त्यांच्या मदतीविना राम रावणाचा पराभव करू शकले नसते. भगवान हनुमान हे रामावरच्या एकनिष्ठतेमुळे आणि पापावर पुण्याच्या विजयात केलेल्या त्यांच्या सहभागामुळे त्यांचे पूजन केले जाते. भगवान शिवाची भगवान विष्णूंवर पूर्णपणे भक्ती आहे, कारण त्याने वानराचा पुनर्जन्म घडवून आणला. चौथे म्हणजे अमरनाथ गुफेची कथा. देवाच्या भक्तांसाठी अमरनाथ गुफा अतिशय महत्त्वाची आहे. भगवान शिवांनी आपली पत्नी पार्वतीला सांगितलेल्या अमरत्वाचे रहस्य त्यांच्या अमरनाथ गुफेचे पौराणिक महत्त्वाशी संबंधित आहे. जेव्हा शिवाच्या पत्नीने अमरत्वाचे रहस्य सांगण्यासाठी त्यांना भाग पाडले, तेव्हा त्यांनी गुफेकडे निघण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या गुफेकडे जाणाऱ्या वाटेमध्ये त्यांनी काही गोष्टी केल्या ज्या त्यांच्या भक्तांच्या मते अतिशय महान आहेत. खरे तर अमरकथेचे रहस्य प्रकट करण्यासाठी त्यांनी आपल्या मुलाला व आपल्या वाहनाला वेगवेगळ्या निर्जन परिसरात सोडले. याच्या कारणामुळे या सर्व जागा तीर्थस्थळ म्हणून प्रसिद्ध झाल्या. अमरनाथ प्रवासाचे दोन रस्ते आहेत, पेहलगाम आणि सोनमर्ग बालताल.
पुराणानुसार भगवंतांनी गुफेपर्यंत पोहोचण्यासाठी बेहलगामचा रस्ता निवडला होता. पाचवे आहे नंदी बैलासोबत भगवान शिवाचे नाते. भगवान शिव आणि नंदी हे अविभक्त आहेत. नंदी हे हिंदू देव शिवाचे वाहन आहेत. हिंदू पुराणानुसार नंदी हा एक सत्य आणि प्रामाणिकपणाचा वाहक आहे. भगवान शिव नंदीचे सहयोगी कसे बनले याचे वर्णन या गोष्टीत आहे. एक दिवस सुरभी, जी सर्व जगातल्या गायींची मूळ माता होती, तिने अनेक अतिशय पांढऱ्या शुभ्र अशा गायींना जन्म देण्यास सुरुवात केली. त्या सर्व गायींच्या दुधामुळे देवाच्या घरात पूर आला. हिमालयात कुठेतरी साधनेला बसलेल्या शिवाच्या तपस्येत त्यामुळे व्यत्यय आला आणि चिडून त्यांनी आपल्या तिसऱ्या डोळ्याच्या अग्नीने या गायीवर हल्ला केला. याचा परिणाम म्हणून त्या गायीच्या कातडीचे काही भाग तपकिरी झाले. तरीही रागावलेल्या देवाला शांत करण्यासाठी इतर देवांनी एक उपाय शोधला आणि त्याला एक नंदी नावाचा शानदार बैल भेट केला, जो सुरभी आणि कश्यप यांचा पुत्र होता आणि ज्याला शिवाचे वाहन म्हणून स्वीकृत केले. नंदीसुद्धा सर्व प्राण्यांचा संरक्षक बनला. नंदी देवाचा सहाय्यक असल्याने तो सुद्धा अनेक वर देऊ शकत होता. दक्षिण भारतात नंदीच्या कानात आपली इच्छा सांगण्याची प्रथा आहे आणि ती पूर्ण होते असा विश्वास आहे. सहावे आहे सुदर्शन चक्र भगवान शिवाने भगवान विष्णूंना बहाल केले. सुप्रसिद्ध असे सुदर्शन चक्र भगवान शिवाने भगवान विष्णूंना बक्षीस दिले होते. एकदा विष्णू शिवाला प्रसन्न करण्यासाठी शिवाचे सहस्रनाम जपत होते. त्यांनी 100 कमळे देवाला प्रसन्न करण्यासाठी ठेवली. देवाला भगवान विष्णूंच्या भक्तीची परीक्षा पाहायची होती, म्हणून त्यांनी फुलांमधील एक फूल उचलले, जे भगवान विष्णू शिवाच्या पिंडीवर त्यांच्या प्रत्येक नावासोबत अर्पण करत होते. 1000वे नाव घेताना एकही फूल शिल्लक नसलेले पाहून विष्णूंना नवल वाटले आणि त्यांनी स्वतःचा डोळा काढला व देवाला अर्पण केला. विष्णूंना कमलनयन म्हणून ओळखले जाते. त्यामुळे त्यांच्या डोळ्याने कमळाची कमतरता पूर्ण केली. त्यांच्या भक्तीचा स्तर पाहून शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी श्री विष्णूंना सुदर्शन चक्र बक्षीस दिले. सातवे आहे भगवान शिव आपल्या संपूर्ण शरीरावर राख का फासून घेतात? भगवान शिवाचे संपूर्ण शरीर नेहमीच राखेने लिंपलेले असते आणि शिवभक्त आपल्या कपाळावर आणि हातावर भस्मतिलक लावून घेतात. भगवान शिव या राखेशी कसे जोडले गेले याबाबत एक अत्यंत सुंदर कथा शिवपुराणात आहे.
एकदा तेथे एक ऋषी राहत होते ज्यांचा वंश भृगु ऋषींशी मिळताजुळता होता. त्यांनी अतिशय उग्र तप केले होते आणि शक्तिशाली बनले होते. ते फक्त फळ खात असत आणि त्यानंतर फक्त हिरवी पाने खात, म्हणून त्यांना ऋषी प्रणद हे नाव मिळाले. प्रणद ऋषींनी आपले उग्र तप चालू ठेवले आणि त्या जंगलात ते राहत होते तेथील प्राण्यांवर आणि वनस्पतीवर नियंत्रण मिळवले. एकदा त्यांनी झोपडी दुरुस्त करण्यासाठी गवत कापत असताना ऋषींचे मधले बोट कापले गेले. त्यांना आश्चर्य वाटले जेव्हा जखमेतून रक्ताऐवजी झाडांचा हिरवा रस वाहू लागला. आता प्रणद ऋषींना वाटले ते इतके पवित्र झाले आहे की त्यांच्या शरीरात रक्ताऐवजी वनस्पतींचा रस वाहू लागला आहे. त्यांच्या मनात गर्वाचा शिरकाव झाला. आणि ते उन्मादाने जोरजोरात ओरडू लागले की ते जगातील सर्वात पवित्र मानव झाले आहेत. हा प्रसंग पाहिल्यावर भगवान शिवांनी एक वृद्ध माणसाचा वेश घेतला आणि तेथे पोहोचले. जेव्हा त्या वृद्ध माणसाने त्यांच्या आनंदाचे कारण विचारले तेव्हा प्रणद म्हणाले, ते या जगातील सर्वात पवित्र मानव झाले आहेत, कारण त्यांचे रक्त आता झाडाच्या आणि फळांच्या रसाप्रमाणे बनले आहे. त्यावर वृद्ध माणूस म्हणाला, यात आनंदित होण्यासारखं काय आहे? हा तर फक्त झाडाचा रस आहे. पण जेव्हा झाडे आणि रोपे जळतात तेव्हा त्यांची राख होते. फक्त राख शिल्लक उरणे ही सर्वात उच्च दर्जाचे आहे. याचे उदाहरण देण्यासाठी त्या वृद्ध माणसाने आपल्या बोटाचा तुकडा कापला आणि लगेच त्यातून राख बाहेर पडली. प्रणद दृष्टीने लगेच समजले, त्यांच्यासमोर भगवान शिव उभे आहेत. त्यांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल क्षमा मागितली, अशी प्रार्थना त्यांनी केली. असे म्हटले जाते की तेव्हापासून आपल्या भक्तांना अंतिम सत्याची आणि शरीर सौंदर्यावर मोहित होण्याच्या मूर्खपणाची जाणीव करून देण्यासाठी भगवान शिवांनी स्वतःला राख लिंपून घेतली आहे. पुढचे आठवे आहे, भगवान शिव देवी पार्वतींची परीक्षा घेतात. आपल्यापैकी काही लोकांना माहिती आहे की देवी पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकार करण्यापूर्वी त्यांनी देवी पार्वतीची भक्तीची पूर्णपणे परीक्षा घेतली होती. त्यांनी स्वतःला एक तरुण ब्राह्मणाच्या वेशात सादर केले आणि पार्वतीला विचारले की एक निर्धन आणि भणंगाप्रमाणे राहणाऱ्या भगवान शिवासोबत लग्न करणे तिच्यासाठी चांगले असू शकते का?
जेव्हा भगवान शिवाबद्दल असे शब्द ऐकले तेव्हा पार्वती मातेला खूप राग आला. तिने त्याला सांगितले की ती भगवान शिवाव्यतिरिक्त कोणाशीही विवाह करणार नाही. तिच्या उत्तराने प्रसन्न झालेले शिव पुन्हा आपल्या मूळ रूपात प्रकटले आणि पार्वती मातेशी विवाह करायला तयार झाले. आशा आहे भगवान शिव शंकरांच्या या रहस्यमय कथा तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.